पोलीस भरती प्रक्रियेमध्ये बनावट प्रकल्पग्रस्त दाखले देणाऱ्या भामट्याला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. साताऱ्यात दोन हजार एकवीस बावीसच्या पोलीस भरतीत एका उमेदवारानं समांतर आरक्षण मिळवून भरती होण्यासाठी बनावट प्रकल्पग्रस्त दाखला सादर करून पोलीस भरतीचा लाभ घेण्याकरिता पोलीस प्रशासनाची फसवणूक केली होती. या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला होता. त्या अनुषंगानं पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी या प्रकरणातील बनावट प्रकल्पग्रस्त दाखले उमेदवारांना पुरवणाऱ्या आरोपींची पाळंमुळं शोधून काढण्याचं काम स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार अरुण देवकर यांनी सुधीर पाटील यांच्या सहाय्यानं एक पथक तयार केलं होतं. पोलीस भरतीमध्ये प्रत्यक्षात बनावट प्रकल्पग्रस्त दाखल्याचा वापर करून प्रशासनाची फसवणूक करून फरार असणाऱ्या उमेदवार आरोपीस यापूर्वी अहमदनगर जिल्ह्यात प्रकल्पग्रस्त दाखला पुरवणारा इसम हा बीड जिल्ह्यातील असल्याचं समजून आलं. त्यांनी सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात झालेल्या पोलीस भरतीमध्ये देखील उमेदवारांना बनावट प्रकल्पग्रस्तांचे दाखले पुरवलेले होते. त्यामुळे त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल होऊन महाराष्ट्रात अन्य जिल्ह्यातील पोलीस पथके देखील त्याचा शोध घेण्याचे काम मार्गावर होते. त्याच्या गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याचं त्याला समजलं तेव्हापासून तो फरार झाला होता. तो त्याचा ठाव ठिकाणा कोणालाही समजून देत नव्हता. त्याच्यावर महाराष्ट्रात सातारा, अलिबाग, पुणे, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी दहा गुन्हे दाखल झाले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वेळोवेळी बीड, अहमदनगर जिल्ह्यात जाऊन वेषांतरे करून गोपनीय बातमीदार नेमून माहिती प्राप्त करून त्यातून पुरावे गोळा करून उपलब्ध झालेल्या तांत्रिक माहितीचं योग्य प्रकारे विश्लेषण करून तसंच त्यांच्याशी कागदपत्रे तपासाचे योग्य प्रकारे सांगड घालून साताऱ्यासह महाराष्ट्रात दाखले पुरवणाऱ्या आरोपीला शोधून काढून त्याला सोळा डिसेंबरला अटक केलेली आहे. त्याच्या पोलीस कोठडी रिमांडमध्ये त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याला बनावट प्रकल्पग्रस्त दाखले त्याचे चुलते बळीराम दादाराव पानसरे यांच्या मध्यस्थीने जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथील पुनर्वसन अभिलेख विभागात कार्यरत असणाऱ्या अंशकालीन कर्मचारी जालिंदर लक्ष्मणराव गोरे यांनी पुरवले होते, असे त्यांनी सांगितलं. सदरचा अंशकालीन कर्मचारी दोन हजार एकवीसमध्ये कोरोना रोगाच्या साथीमध्ये मयत झालेला असून त्याने तत्कालीन कालावधीत त्याला ज्ञात असलेल्या प्रकल्पांच्या माहितीचा गैरवापर करून बनावट प्रकल्पग्रस्त दाखले पुरवले होते, असे तपासामध्ये निष्पन्न झालेले असून त्या अनुषंगानं तपास पथकाकडून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.